रामकृष्ण हरे. मित्रांनो, उद्या रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025ला रात्री चंद्रग्रहण आहे. त्या बाबतीत अनेक जणांचे प्रश्न होते, ते समजून तुम्हाला ग्रहणात काय करावं, काय करू नये, ग्रहण पाळावं की नाही पाळावं याबद्दलची चर्चा आपण या सत्रामध्ये करणार आहोत. भाद्रपद शुक्ल 15 म्हणजे पौर्णिमा 7 सप्टेंबर 2025ला खग्रास चंद्रग्रहण आहे. खग्रास म्हणजे काय? पूर्ण ग्रास, खंडग्रास म्हणजे अर्धग्रास, तर पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे. तर ग्रहण दिसणारे जे प्रदेश आहेत, तर काही कॅलेंडरवर लिहिलं की हे ग्रहण भारतात दिसत नाही, त्याच्यामुळे वेद पाळू नये, असं नाही आहे. हे ग्रहण भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या भागामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. त्याच्यामुळं भारतामधल्या लोकांनी हे ग्रहण पाळायचं आहे. आता पुण्यकाल म्हणतो आपण ग्रहणाचा, की त्या काळामध्ये आपल्याला मंत्रजाप करता येतात, काही चांगले धार्मिक पुस्तकं वाचता येतात, त्याचा फायदा आपल्याला आयुष्यभर होतो. पण ग्रहण पर्व काळामध्ये धार्मिक काही गोष्टी चांगल्या जप जाप केलं तर त्याचं फळ चांगलं मिळतं असं आहे. आता ग्रहण स्पर्शापासून मोक्ष काळापर्यंतचा जो काळ आहे पुण्यकाल, तर हा जो काळ आहे तर स्पर्श जो होतो म्हणजे चंद्रग्रहण सुरू जे होते ते रात्री 9:57 सुरू होतं. म्हणजे मुंबईची स्थिती आहे हे. <clears throat> त्याच्यामध्ये 5-10, 1-2 मिनिटाचा फरक प्रत्येक गावानुसार पडू शकतो. तर आपण 9:57 पासून जर ग्रहण धरलं तर मध्य म्हणजे त्याचा जो चंद्र अर्धा झाकला जाणार तो रात्री 11:42 झाकला जाणार आहे. मोक्ष जो आहे तो पहाटे 1:27 ग्रहण संपणार, म्हणजे साधारणतः 3.5 तासाचा हा ग्रहण काळ आहे. मग आता हा वेदारंभ ज्याला म्हणजे पूर्वीच्या काळापासून म्हणतात वेद लागले नाही का, तर मग ग्रहणाच्या सुरुवातीला म्हणजे पृथ्वीच्या छायेमध्ये चंद्र हळूहळू यायला लागला, तर ते दुपारी 12:37, रविवारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळले जातात.
आता पूर्वीच्या काही लोकांना वेळ असायचा किंवा लोक अडचणीत असायचे. आता प्रत्येक माणूस कामावर असतो, इतर गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्याला वेद पाळणं शक्य होत नाही. त्याच्यामुळं माझा नेहमी मॉडर्न विचार असतो की ग्रहण हे जे पूर्वीच्या काही लोकांना भीती वाटायची, बा काहीतरी वाईट घडणार आहे म्हणून ग्रहण घडतं. आता हे लोकांच्या लक्षात आलं की ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र आला की त्याच्यामध्ये आपल्याला चंद्रग्रहण दिसतं, नाही का. तर त्यामुळे आपण असं काही मानायचं कारण वाईट आहे असं मानायचं कारण नाही. तरी पण जे जुने लोक आहेत त्यांच्यासाठी काय की वेद काळामध्ये भोजन निषिद्ध आहे, अन्नपदार्थ खाऊ नये. वेद काळामध्ये आवश्यक असं पाणी पिणं, मूत्र मल विसर्जन हे कर्म आपल्याला करता येतात. वेद काळामध्ये झोपलं तरी चालतं. पण बाल जे लहान मुलं आहे, वृद्ध आहेत, आजारी आहेत, अशक्त व्यक्ती आहे, गर्भवती आहे, नाही का, तर यांनी ग्रहण म्हणजे वेद पाळायची गरज आहे का? तर वेद पाळायची गरज नाही आहे. साधारणतः संध्याकाळी 5:15 नंतर त्यांनी शक्यतो काही खाऊ नये, नाही का. आता रात्री 9:45 जवळजवळ 9:57चं ग्रहण म्हणजे 10 वाजल्या जवळजवळ 10च्या सुमाराला ग्रहण आहे. मग आपण 5 वाजता जेवण करून परत काही खायचं नाही असं होऊ शकत नाही. त्याच्यामुळं मी नेहमी सल्ला देईल की ग्रहणाच्या काळात काही खाऊ नये, जेव्हा ग्रहण पूर्ण चालू आहे. तर जे रात्री उशिरा जेवतात, नाही का, 10 वाजता 11:30 वाजता, त्यांनी उद्याच्या दिवस लवकर 9च्या आत जेवण केलं पाहिजे. सगळं झाड सूस सगळं करून ठेवलं पाहिजे आणि एक दिवस तरी ग्रहणामध्ये थोडंसं ध्यानधारणा, भगवंताचं जप करा, त्याचा खूप मोठा फायदा होतो. पण जे उशिरा जागतात, उशिरा जेवण करतात, त्यांच्यासाठी निदान यांनी लवकर जेवण केलं पाहिजे. गर्भवती स्त्रिया ज्या आहेत, लोक खूप घाबरतात गर्भवती स्त्रियांना ग्रहणाचा काही त्रास होतो का, तर हो त्यांनी पाळावा. शास्त्रीयदृष्ट्या असं काही सिद्ध झालेलं नाही की ग्रहणामुळं गर्भवती परिणाम होतो. पण आपल्याला अजूनही दिसतं की काहींचे ओठ फाटणं, काहींना त्रास होणं होतं. तर अशा स्त्रियांनी शक्यतो ग्रहण पाहू नये किंवा खिडकीतून चंद्रप्रकाश आपल्या पोटावर पडेल असं काही खिडकीपर्यंत उभं राहू नये, ग्रहण पाहू नये. ग्रहणामध्ये आता पूर्वीच्या काळी दिले पाणी पिऊ नये, झोपू नये, मलमूत्र विसर्जन करू नये, नाही का. पण 3.5 तासामध्ये ज्यांना डायबिटीज, त्यांना लघवी लागली तर काय करायचं? त्याच्यामुळं जेवढ्या गोष्टी पाळता येतील तेवढ्या पाळा. खूप अगदी रफ टफ हे पाळलंच पाहिजे, नाही तर काहीतरी वाईट घडेल असं काहीही नाही. आता ग्रहण स्पर्श झाल्यावर आंघोळ करावी असं शास्त्र आहे. आता तुम्हाला 10ला जर आंघोळ करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही आंघोळ करू शकता.
तर्पण करू शकता, होम दान करावं. पूर्वीच्या काळी आता देदान सुटे गिराण असायचं, आता कोणी येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला निदान वस्तू काही काढून ठेवता येते दानासाठी, ते दुसऱ्या दिवशी सकाळी दिली तरी चालेल. ग्रहण संपल्यावर पुन्हा एकदा आंघोळ करायची आहे. ग्रहणाचं जे फळ आहे म्हणजे ग्रहणा झाल्यानंतर प्रत्येक राशीला काहीतरी त्याचे शुभ अशुभ फळं मिळतात. तर मेष, वृषभ, कन्या आणि धनु या चार राशींना हे ग्रहण शुभ आहे. ज्या ग्रहणानंतर त्यांच्या जीवनामध्ये चांगले बदल घडू शकतात. मिथुन, सिंह, तुला आणि मकर, मिथुन, सिंह, तुला आणि मकर या राशींना मिश्र फळ आहे, म्हणजे थोडं चांगलं थोडं असं होतं. पण कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना अनिष्ट फल आहे, म्हणजे त्यांना ग्रहणाचा थोडासा, म्हणून त्या लोकांनी ग्रहणामध्ये जप जाप अवश्य करावं. त्याच्या अशुभ लोकांनी ज्यांना आहे फळ म्हणजे वृश्चिक, कुंभ आणि मीन, कर्क या राशीच्या लोकांनी ग्रहण पाहू नये आणि गर्भवतींनी तर पाहूच नये, हे मात्र नाही. आता ग्रहण म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे की बा पृथ्वीची छाया चंद्रावर पडते, आपण त्याला ग्रहण असं म्हणतो. ते काय अशुभ आहे असं काही नाही, आता शास्त्रीयदृष्ट्या ते सिद्ध झालेलं आहे. याच्यामध्ये नवीन असं काही नाही, अशुभ असं काही नाही, त्याच्यामुळे घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. त्यात गरोदर स्त्रियांना घरातले लोक फार जपतात, असं खूप टेन्शन घ्यावं असं काही नाही. चुकून पाहिलं गेलं म्हणून काही काही वाईट घडेल असं काही नाही. ग्रहणामध्ये शक्यतो दारू पिणं, तंबाखू खाणं, ज्या ज्या गोष्टी वाईट म्हणून गणल्या जातात त्या गोष्टी शक्यतो करू नये, त्याचे वाईट इफेक्ट 100% होतात. ग्रहण काळामध्ये म्हणजे रात्री 10 नंतर तर एक थोडा वेळ का होईना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवचा जप करा किंवा काही चांगले पुस्तकं वाचा. तुम्हाला शक्य झालं तर आंघोळ करून एखादी पोथी वाचा. जप तुम्ही जर एखादा मंत्र ग्रहण करू इच्छित असाल तर तो मंत्र त्यावेळेस तुम्ही ग्रहण केला, आता मला ओम नमो भगवते वासुदेव मंत्र मला ग्रहण करायचं, त्यावेळेस तो जप केलेला खूप फलदायी ठरतो. ग्रहण काळामध्ये भगवंताचं जे करू ते जास्त प्रमाणामध्ये त्याचं फळ मिळतं असं शास्त्र आहे. त्याच्यामुळे या ग्रहणाचं काही टेन्शन घ्यावं असं नाही. ग्रहणाचं पुन्हा एकदा समजून सांगतो की ग्रहण रविवारी रात्री 9:57 लागणार आहे, पहाटे 1:27 ते संपणार आहे. 3.5 तासाचा कालावधी आहे, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं कारण नॉर्मली शक्यतो सगळे लोक त्यावेळी झोपेमध्ये <coughs> असतात. त्याच्यामुळे सकाळी उठले की पहिलं आंघोळ करावी, नंतर चहा पिणं वगैरे करावं.
पण पाणी भरलेलं फेकून द्यायचं, नवीन घ्यायचं असं नाही. तुळशीचं पान पाण्यामध्ये टाकलं, दुधामध्ये ठेवलं किंवा आपल्या घरात जे खाद्यपदार्थ आहे त्याच्यावर ठेवलं तुळशीचं पान, तरी ते पवित्र राहतं. म्हणून आपण काही टाकून देत नाही. त्याच्यामुळं भराभरा पाणी फेकून दिलं म्हणून पाय वाळून घालू नका, अन्न फेकून दिलं असं करू नका, नाही का. तर तूप फेकून देणार का तुम्ही? 1 किलोभर तुमचं गावरान तूप घरात फेकून देता का? नाही फेकून. मग पाणी कशाला फेकून देता? त्याच्यामुळं पाण्याचं नासाडी करू नका. शुभ सगळं आहे, त्याच्या काळजी घ्या आणि या ग्रहणाचा आनंद घ्या. ज्यांना ग्रहणाचा त्रास नाही गर्भ, त्यांनी ग्रहण पाहण्याचा आनंद अवश्य घ्या. रामकृष्ण.